मित्रांनो नमस्कार, तुम्ही ही गाडी वापरता का? आणि जर तुम्ही चारचाकी गाडी वापरत असाल किंवा चारचाकी गाड्यांमधून फिरत असाल, पिकनिक करत असाल, इकडे तिकडे फिरत असाल, कामानिमित्त फिरत असाल, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण FASTag बंद होणार अशा संदर्भातली बातमी सध्या सगळीकडे पसरताना दिसते. आणि खरंच FASTag बंद होणार का? मग FASTag बंद होणार म्हणजे टोल बंद होणार का? आणि मग टोलच बंद होणार तर मग टोल भरायचा कसा? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये घोळत आहेत. आणि मग खरं नेमकं वास्तव काय आहे? FASTag बंद होणार आहे, टोल बंद होणार आहे, मग FASTag आणि टोलचा वापर कसा होणार, तो भरायचा कसा? अशा सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, नुकताच केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या मोठ्या निर्णयामध्ये असं सांगण्यात येतंय की संपूर्ण देशात असणारे टोल नाके जे आहेत ते एक प्रकारे बंदच होणार आहेत. टोल असतील मात्र तिथं थांबावं लागणार नाहीये. त्याचबरोबर ज्या गाड्यांना आता तुम्ही FASTag लावता, गाडी टोल नाक्यावरती गेल्यानंतर ते स्कॅन होते, ती दांडीवरती उठते आणि त्याच्यानंतर गाडी निघते, हे सगळं बंद होणार आहे. कुठल्याही टोलला गाडी थांबणार नाही, गाड्या सुसाट पळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल हे असं कसं, सरकार एवढं उदार कसं होतंय, लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेत म्हणून सरकारचं एवढं प्रेम आपल्या सगळ्यांवरती येतंय का? तर असं नाहीये. टोल नाके जरी बंद झाले, FASTag जरी बंद झालं तरी टोल वसुली मात्र चालू राहणार आहे, फक्त पद्धत बदलणार आहे. हे सध्याच्या सरकारच्या या नवीन नियमानुसार आपल्या लक्षात येतंय. केंद्रीय मंत्री अनुराग जैन यांनी या संदर्भातली बातमी दिलेली आहे, माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीमध्ये ते असं सांगतायत की फेब्रुवारी महिन्यापासून देशातल्या 10 महत्त्वाच्या महामार्गांवरती हे GPS आधारित नवीन पद्धतीची टोल चाचणी केली जाणार आहे आणि टोल स्वीकृती केली जाणार आहे. मग आता ही GPS चाचणी कशी असणार आहे, याच्या माध्यमातून टोल कसा वसूल केला जाणार आहे, तर टोल नाके, टोल प्लाझा हे जागोजागी असणारच आहेत. ज्या वेळेला टोलमधून तुमची गाडी पास होईल त्यानंतर तुमची गाडी तिथून पुढे किती प्रवास करतीये, तुमची गाडी कशा पद्धतीने पळतीये, तुमच्या गाडीचा स्पीड कसा आहे, हे सगळं GPS ट्रॅकिंगच्या माध्यमातून तपासलं जाणार आहे. अशा पद्धतीचे एक नवीन तंत्रज्ञान आपल्या या सगळ्या गाड्यांमध्ये आता बसवलं जाणार आहे. आता म्हणाल तुम्ही की मग प्रत्येक गाडीमध्ये सेन्सर असतील का, प्रत्येक गाडीमध्ये GPS technology बसवली जाईल का, मग आमच्या साध्या सुध्या गाड्या असतील, टाटा नॅनो वगैरे छोट्या मी गाड्या घेऊन फिरणारी माणसं असतील तर अशा टेक्नॉलॉजी आम्हाला परवडणार आहेत का? तर याच संदर्भात आता सध्या चाचण्या चालू आहेत. संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक गाडीसाठी जसं आता FASTag केलेलं आहे तसंच या अशा पद्धतीच्या GPS tracking machine असतील किंवा मग त्याचे बारकोड्स असतील, जे काही असेल ते सरकारकडून बसवलं जाणार आहे. याच्यामुळे होणार काय आहे, टोल नाक्यांवरती ज्या गाड्या आता थांबतात, रांगा मोठ्याच्या मोठ्या लागतात, त्या पूर्णपणे बंद होणार आहेत. आणि या संदर्भात केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी सुद्धा एक स्पष्टोक्ती दिलेली आहे, म्हणजे या बातमीला दुजोरा देण्याचं ते काम करतायत. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari असं सांगतात की पूर्वी 2018 सालापर्यंत जेव्हा आपल्या इथं FASTag आलेलं नव्हतं तोपर्यंत सरासरी ऑन ॲव्हरेज जर बघितलं तर एक गाडी टोल प्लाझावरती साधारणतः 8 मिनिटं थांबायची, म्हणजे ॲव्हरेज होती. कधी त्या 15 मिनिटंही लागायची, काही ठिकाणी अर्धा तासही लागायचा, काही ठिकाणी 5 मिनिटातही निघायची, मात्र ॲव्हरेज 8 मिनिटं हे गाडीला थांबावंच लागायचं. मात्र FASTag ज्या वेळेला आला, साधारणतः 21-22 या टप्प्यामध्ये, तेव्हापासून टोल प्लाझावरती ज्या गाड्या थांबतायत त्यांना सरासरी ॲव्हरेज हा 47 सेकंदाचा आता लागतोय. मात्र आताच्या GPS ट्रॅकिंगचा जेव्हा उपयोग होईल आणि ते वास्तवात उतरवलं जाईल त्यावेळेला मात्र 47 सेकंदही नाही, 0 सेकंदामध्ये त्या त्या टोल प्लाझावरून आपल्या गाड्या सगळ्यांच्या पास होणार आहेत. अर्थात ही चांगली बातमी आहे. मात्र पैसे कसे स्वीकारले जातील, टोल किती कापला जाईल असाही प्रश्न आहे. ज्यावेळेला हायवेवरती तुमची गाडी धावेल त्यावेळेला GPS tracking system on होईल. ज्यावेळेला हायवेवरून किती किलोमीटर गाडी धावते याच्याच आधारे तुम्हाला टोल हा पे करावा लागणार आहे. म्हणजे आता काही टोल नाक्यांवरून आपण क्रॉस केल्यानंतर 100 रुपये टोल प्लाझाचा चार्जेस असेल आणि आपण तिथून पुढे 2च किलोमीटर जाणार असू तरी सुद्धा आपल्याला तो टोल प्लाझा 100 रुपये भरावंच लागतं. मात्र नवीन बदललेल्या नियमानुसार हायवेवरती किती किलोमीटर गाडी धावते, टोल प्लाझापासून पुढे किती किलोमीटर धावते या सगळ्या संदर्भानं तुम्हाला टोल हा भरावा लागणार आहे. मग याच्यासाठी काय केलं जाणार आहे, प्रत्येक गाड्यांमध्ये जसं मी सांगितलं तसं GPS trackers बसवले जाणार आहेत. सोबतच त्या गाडीच्या नंबरसहित तुमचे बँक अकाउंट सुद्धा लिंक केले जाणार आहेत. म्हणजे जितकी गाडी धावेल तितकं तुमच्या बँकेतून पैसे कट होत राहणार आहेत. आता याच्यामध्ये चिंता व्यक्त केल्या जातात नेहमीप्रमाणेच, मग गोपनीयतेचे काय, मग GPS tracker hack झाले, अकाउंट सगळ्यांचे रिकामे झाले तर नेमकं काय, तर याच्यावरती सध्या अभ्यास सुरू आहे. आणि त्याचबरोबर पायाभूत सुविधा ज्या आहेत म्हणजे रस्ते, हायवे, हायवेचे रस्ते हे सगळीकडेच अगदी सुसाट आहेत का, कुठे खड्डे नाहीत ना, हे सुद्धा तपासून सगळं व्यवस्थित सरकारला करावंच लागेल. आणि तेव्हा कुठेतरी मग अशा पद्धतीनं टॅक्स वसुली केली, टोलचे चार्जेस, रस्ते चार्जेस, रोड टॅक्स वगैरे वसूल केला तर चालू शकतो. त्यामुळे त्याच्यासाठी सरकारचा प्रयत्न सातत्यपूर्ण सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. एकंदर तुम्हाला नेमकं काय वाटतं, या नवीन बदलत्या प्रणालीचा वापर लवकरात लवकर होऊ शकतो का? कारण नितीन गडकरींनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे मार्चपासून ही टेक्नॉलॉजी आपण संपूर्ण देशभरात लागू करतोय असंही म्हटलं जातंय. तर आजच काही बातम्या अशाही आलेल्या आहेत की आपलं जे आता सध्याचं FASTag आहे त्याच्यासाठी KYC सुद्धा अनेकांना अपडेट करायला सांगितलेलं आहे. जर तुम्ही KYC update केलेलं नाही तर तुमचे FASTag सुद्धा बंद होतील. अशा पद्धतीनं फेब्रुवारी अर्थात जानेवारी महिन्याच्या आतमध्ये आपल्याला FASTag सुद्धा अपडेट करून घ्यायचे आहेत, KYC update करून घ्यायचे आहेत, हे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळे जेव्हा ही GPS system येईल त्यावेळेला FASTag तर बंद होतीलच, मात्र तोपर्यंत FASTag वापरायचा आहे, तिथून पुढे GPS system चालू होणार आहे. तुम्हाला ह्या GPS सिस्टीमबद्दल काय वाटतंय, ही योग्य आहे का की चुकीची आहे, याचा फायदा लोकांना होईल की तोटाच होईल की काही अडचणी येतील, तुमची मतं प्रतिक्रिया करून कळवायला विसरू नका. आणि आम्ही एवढे माहितीपूर्ण व्हिडिओ देतोय तर शेअर करायला आपल्या मित्रांपर्यंत, जर ते गाडी वापरत असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.